नमस्कार मित्रांनो, आपण आता बघणार आहोत शेवग्याची शेंग. आता तुम्ही बघू शकता, ही शेंग अशी मोज मोजली तर तीन फूट अशी लांब आहे, बघून घ्या, एकदम लांब आहे. तुम्हाला आता हे ह्या शेवग्याला एका झाडापासून यांनी पाच हजार रुपये उत्पन्न काढलेलं आहे.
नाही अजून.
आता पाच हजार म्हणलं तर तुम्ही म्हणता पाच हजार रुपये एका झाडापासून होऊ शकत नाही. तर मित्रांनो, यांनी आपला जे सीझनवारी असतो समजा शेवगा, तर तो सीझनला न आणता त्यांनी ऑफ सीझनमध्ये याचं पीक घेतलेलं आहे. म्हणजे ऑफ सीझनला यांनी शेंगा याला आणलेले आहे बघा. तर हा शेवग्याच्या शेवगा त्यांचा चारशे रुपये किलो याप्रमाणे त्यांनी विक्री केलेली. तर एका झाडापासून त्यांनी पाच हजार रुपये एवढं उत्पन्न मिळवलेलं आहे, बघून घेऊ शकता. एकदम मस्त. त्यांना आपण विचारून घेऊ की या ह्या झाडाला खत कोणतं दिलं तुम्ही, खत खताचं नियोजन कसं केलेलं आहे?
अं, ह्या झाडाला आपण अं, जास्तीत जास्त शेणखताचं नियोजन, रासायनिक खताचं जास्त वापर नाही, जास्तीत जास्त शेणखताचा वापर केलेला आहे.
हां, तर
आणि याच्यावर आपण अं, शक्यतो एक अं, साधारणतः दहा पंधरा दिवसाला एक अं, गुळाची फवारणी घेतो, गुळाच्या पाण्याची फवारणी घेतो. म्हणजे जेणेकरून त्या गोड पानामुळं अं, मधमाशी येते आणि ती मधमाशी येऊन अं, एक साधारणतः त्या झा- झाडावर बसती, फुलावर बसती, तर त्याचं पोलन होतं. पोलन झाल्यावर मग ते शेंगाचं प्रमाण जे येतं ते क्षमता वाढती, म्हणजे फुल
वाढ म्हणजे तुम्ही ऑफ ऑफ सीजनला हा पर्याय करून हे ऑफ सीजनला
हा ऑफ सीझनला आपण उत्पन्न काढलं.
उत्पन्न काढलेलं आहे.
हा
बघा मित्रांनो, यांनी ऑफ सीजनला एक त्यांचा अनुभव म्हणून म्हणजे एक प्रयत्न म्हणून त्यांनी ऑफ सीजनला ह्या शेंगाचं उत्पादन घेतलेलं आहे. तुम्ही शेंग मोजून दाखवा हाताने. बघा मित्रांनो, आपण बघू शकता प्रत्येक माणसाचा हात हे बघा, भरपूर लांब शेंग आहे, तीन फूट अंतर आहे, बघू शकता.
शेंग.
हे बघा, एकदम अशी लांबची लांब शेंग आहे. यांनी एका झाडापासून पाच हजार एवढं उत्पन्न मिळवलेलं आहे. तर एकदम मस्त यांनी उत्पादन घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.